मंडळी, समोर तुम्ही बघू शकता आज मथुरची गाडी पलवली आहे कुठेतरी आमच्या वसरगावचा अवी ड्रायव्हर आणि एक चांगला असा मथुरला भरपूर दिवसानंतर आजचा हा मुंबईचा गुलाल मिळवून दिलेला आहे. काय बोलणार?
बऱ्याच दिवसांनी इच्छा होती मथुरची गाडी पळवायची आणि त्या सक्सेस झाला. हिऱ्यामध्ये हिरा होता म्हणून ती गाडी पळवायला भेटली. गाडी पण चांगली पळाली. त्यांनी विश्वास दाखवला, आपण त्यांचं काम केलं आहे.
एक मला वाटतं ना, प्रत्येक गाडा मालकाची असतं इच्छा की कुठला ड्रायव्हर बसवायचे, पण प्रत्येक ड्रायव्हराची पण इच्छा असते की आम्हाला एकदा तरी मथुर पलवायला मिळावा आणि कुठेतरी आज मला वाटतं तुझी इच्छा पूर्ण झालेली आहे.
हो हो, बरोबर.
काय बोलशील?
नाही, मला ते सकाळी सोबतच घेऊन आलेत गाडीतच, ते गाडी पळवायची आहे तुलाच म्हणून. आता पण मगाशी गाडी खाली गेली तेव्हा विचारला भाऊला मी स्वतः, हिऱ्याचा मालक येतो का कोण बसणार, तो बोलतो नाही तुलाच बसायचं आहे, तुला घे जे जावं.
म्हणजे कुठेतरी विश्वास बघा, आज भरपूर सारे ड्रायव्हर इथं होते, सूरजनी पलवलंय, पंकजनी पलवलंय, दिनेशनी पलवलंय, पण कुठेतरी नवीन चेहरा आज नवीन ड्रायव्हर म्हणजे मथुरच्या गाडीवर उजेरात येतोय आणि तसं तुझा खूप मोठा नाव आहे, वसरगावाचं नाव आतापर्यंत तुम्ही खूप मोठा वर नेलाय.
हां हां. हो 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 हो.
काय बोलशील, म्हणजे हा गुलाल महत्वाचा होता आणि कुठेतरी हिरा खूप चांगली साथ दिली मथुरला.
गुलाल म्हणजे महत्वाचाच होता का, त्यांची बी इच्छा होती हिरा मथुरमध्ये पळवायची आणि ती आज झाली पूर्ण ना, गुलाल झाला, त्याच्या अजून आनंद झाला.
समोरची गाडी मला वाटतं रैना आणि ओम, ती पण खूप छान गाडी आहे.
नाही.
मला वाटतं येणाऱ्या काही दिवसामध्ये त्या गाडीवर तू पण दिसशील.
हो हो, नक्कीच.
पण बघा मुंबईमध्ये अशा लढती होत राहतील, जरी आज विरोधात उद्या पायऱ्यात हा खेळ चाललाय मुंबईला.
हो हो, नक्की नक्की.
आणि तुझ्या दृष्टिकोनामध्ये आता मुंबईचा खेळ खूप चांगला झालाय, काय बोलशील तू?
खेळ तर चांगलाच आहे, ती पण गाडी चांगली होती, बाजूला पंकज ड्रायव्हर होता, तो पण चांगलाच होता. तर पंकज नेहमी बाजूला असले अजून गाडी एकदम तासून पळवायला लागते.
बरोबर आहे.
जेवढे आपले 5-6 ड्रायव्हर आहेत चांगले आहेत, ते बाजूला असले अजून गाडी जोरात पळवायला लागते.
आणि अनुभव काय वाटला ही गाडी पळवताना, मथुरची गाडी पळवताना अनुभव काय आला?
गाडी चांगली पळायला. तो शिवकरचा दिनेश ड्रायव्हर आला माझ्याजवळ, त्यांनी सांगितलं मथुरचा हात बंद करू नको, मथुर मग मी तेच केला, जो सक्सेस झाला.
बरोबर आहे. आणि मला वाटतं हिराच्या गाडीवर कायम तुम्हीच असतात.
हो हो
आणि बघा कुठेतरी आज मला वाटतं हिराचा मथुरचा सकाळी पण एक फेरा पडला होता, एक फेरा काढल्यानंतर गुलाल मिळवणं म्हणजे एक महत्वाची गोष्ट असते.
हो हो हो.
काय बोलशील?
घरूनच विचार करून आलतो का आज काय पण करून गुलाल घ्यायचा आहे आणि ते झालं.
बरोबर आहे. आज किती गाड्या झाल्या?
गाडी आता जिगरची मगाशी गाडी पळवली ती एक झाली, आता ही एक गाडी गाडी नाही पळवत आता, ती जिगरची वापस एकदा पळवणार आहे.
दोन गाड्या झाल्या. म्हणजे आज मला वाटतं 2-3 गाड्याच आहेत.
2-3 गाड्याच पळवायच्या आहेत.
आणि मैदान पण बघा आयोजकांनी कुठेतरी पाऊस पडतोय, पण खूप चांगली एक मला वाटतं ते कर्जत केसरीचे आयोजक खूप चांगले नियोजन करतात, त्यांच्या नियोजनामध्ये मैदान होतात.
हो,
काय बोलशील?
मैदान तर चांगलंच आहे, पावसाची भीती होती पण आज तर ऊन भरपूर आहे, पावसाला काही येत नाही, त्याच्यामुळे मैदान पण चांगला झाला.
चालेल, तुला पुन्हा एकदा जाता तर शुभेच्छा देईन मी. आणि असंच कायम मथुर असो किंवा कुठली पण बैला असो, कायम गुलालात राहा, माझ्याकडून तुला शुभेच्छा.
आपण तसंच गाडी कोणाची बी असो, आपण ज्या गाडी बसतो ती गाडी एकदम मनापासून हाकतो.
बरोबर आहे, धन्यवाद. आणि आजच्या मैदानासाठी तुला पुन्हा एकदा शुभेच्छा.
तुम्हालाही धन्यवाद.